21 डिसेंबर 2025 निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी मी निवडून आलेला आहे. माझ्यासोबत माझे 14 सहकारी निवडून आलेले आहेत आणि पराभूत झालेले सुद्धा तुम्हाला माझ्या आजूबाजूला दिसतील. आम्ही एकतेनंच राहणार आहोत आणि या बिलोलीवासियांनी, बिलोलीतील नागरिकांनी जी आमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, ह्या संधीचं सोनं बिलोली शहरामध्ये नक्कीच करू. आम्ही वचन दिलेले गायरान जमिनीवरच्या लोकांना नक्कीच घरकुल घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. आम्ही मागे बोललो होतो, आता सुद्धा बोलतोय. पाण्याची समस्या आहे भरपूरशी. पाणी पुरवठ्याचं काम येणाऱ्या महिन्याभरात मंजूर करून आणू आम्ही मुंबईला जाऊन. पूर्ण फाईल आपली तिथं तयार आहे आणि राहिलेले छोटे मोठे जे कामं आहेत बिलोली शहरातले, नक्की पूर्ण कामं आम्ही 100% बिलोलीच्या जनतेनं आमच्यावर विश्वास दाखवला आहे, त्यांच्या विश्वासाला तडा अजिबात जाऊ देणार नाही.